आपण एक उदाहरण घेऊन सांगू. फॉर एक्झाम्पल, जर आपण आता आम्ही ज्या ठिकाणी राहतो या एरियात म्हणजे कोणी पंधराशे वोटर आहे एका बूथवर, तर आपण त्याच्यामध्ये आहे की after the declaration of result five दिन में आपल्याला बारा ड फॉर्म आहे, बारा ड त्यांना द्यायला लागेल. कोणाला? त्या मतदाना यादीमधल्या दिव्यांगांना आणि बुजुर्गांना, म्हणजे more than eighty five percent. जर त्या पंधराशे पैकी जर दहा लोक एटी फायच्या वर असेल तर आम्ही आमचे बीएलओ त्यांच्या घरी जाऊन त्यांना बारा ड देईल, बरोबर आहे. बारा ड दिल्यावर त्या दहा पैकी आठ लोकांनी म्हटलं नाही नाही हम हमारे मतदान केंद्र पे जाके ही करेंगे, तर ठीक आहे, त्यांच्याकडे जाणार नाही. त्या दोन लोकांकडून उरलेल्या जे म्हणणार की नाही आम्ही घरी करणार, त्यांच्याकडे त्यांना आम्ही बारा ड भरून घेऊ, मग ते मला देईल. असं पूर्ण जिल्ह्यातले जेव्हा बारा ड आमच्याकडे भरून येईल मग ते आम्ही एआरओना देऊ. मग एआरओ त्याच्या एक रूट बनवेल आणि त्या रूटमध्ये दोन पोलिंग ऑफिसर, एक पोलीस ऑफिसर, एक मायक्रो ऑब्झर्वर, एक व्हिडिओग्राफर, हे पाच लोक जाण्याच्या आदल्या दिवशी त्याच्या एरियामध्ये पण दवंडी देईल आणि आदल्या दिवशी पॉलिटिकल पार्टीला बोलून सांगू की उद्या अकरा वाजता आम्ही विपिनच्या घरी जाणार आहे, साडे अकरा वाजता मग सीपी साहेबांच्या घरी मतदान घ्यायला जाणार आहे, बारा वाजता सी म्हणजे ते असं जाऊन मग त्याच्यामध्ये जेव्हा त्याच्या घरी पोहोचणार ते इन कॅमेरा होईल, मग त्याला आम्ही पोस्टल बॅलेट देऊ, एनव्हलप देऊ, त्याच्याकडून तिथं आम्ही एक हे कव्हर लावू, म्हणजे पोलिंग बूथ तयार करू, त्याचं मतदान करून घेऊ, एनव्हलप चिपकवू आणि त्या बॅगमध्ये टाकून तिथून समोर.